तर वंदनीय बाळासाहेबांच्या विचारांचा मी शिवसैनिक आहे. अनेक लोक चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी प्रचार करायला लागलेले आहेत, परंतु आपल्याला खऱ्या अर्थाने ही निवडणूक ही महायुतीतनच लढली जाणार आहे याचं भान प्रत्येकाने त्या ठिकाणी ठेवावं. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघावर मी आत्मविश्वासाने या ठिकाणी सांगतो का शिवसेनेचाच भगवा या ठिकाणी फडकणार आहे, यात कोणत्याही प्रकारची शंका आमच्या कोणाच्याही मनामध्ये नाही. मी मुख्यमंत्री शिंदे साहेबांना शब्द दिलेला आहे की साहेब, karjat मतदारसंघावर पुन्हा एकदा शिवसेनेचाच भगवा फडकवून आपल्या समोर उभा राहील. विधानसभेला जसं याल तशी अंगावर घ्यायची आमची तयारी. आम्ही लढवय्या शिवसैनिक आहे, यांना बरोबर घेऊन आगामी निवडणुकीमध्ये आम्ही सक्षमपणे उतरू. मला आजही आत्मविश्वास आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये महायुतीचं सरकार राज्यामध्ये येईलच, पण karjat मतदारसंघावर सुद्धा महायुतीचाच भगवा फडकेल, यात कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये नाहीये.
Karjat खालापूर मतदारसंघात महायुतीमधलेच मित्रपक्ष आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर टीका करत असल्याचं चित्र आहे. राजकारणापासून ते विकास कामांच्या अनेक मुद्द्यांपर्यंत विरोधकांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर वेळोवेळी हल्लाबोल चढवलेला आहे. आमदार महेंद्र थोरवे यांच्या राजकीय कारकिर्दीत अनेक अडथळे आलेले आहेत. त्यात एक वेगळी कलाटणी घेत त्यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर हजारो कोटींचा निधी मतदारसंघासाठी आणला. महेंद्र थोरवे यांचं लक्ष पूर्णपणे विकास कामांकडे असताना विरोधकांकडून त्यांच्यावर टीका होतच होती. अशातच शिवसैनिकांनी त्याला जशास तसं प्रत्युत्तर दिलं पाहिजे असं मत आमदार महेंद्र थोरवे यांनी मांडलं होतं. पण सध्याची राजकीय परिस्थिती बघता विरोधकांकडून आक्रमक टीका होत असताना शिवसैनिक मात्र शांत आहेत. कदाचित आमदार महेंद्र थोरवे यांनी कार्यकर्त्यांना थोडं थांबण्याचा सल्ला दिला असावा. येत्या काही दिवसात महायुतीच्या तिकिटाचा तिढा सुटल्यावर आमदार महेंद्र थोरवे पुन्हा त्याच आक्रमक भूमिकेत पुन्हा एकदा येण्याची चिन्ह आहेत. त्यामुळे विरोधकांच्या प्रत्येक प्रश्नांना उत्तरं देत आणि तितक्याच ताकदीनं पलटवार करत आमदार महेंद्र थोरवे निर्भीड शिवसैनिक म्हणून वावरतील यात मात्र शंका नाही.
परंतु तेच असणारे विरोधक त्यांना हा आपला झालेला शिवसेनेचा विजय हा फसलेला आतापर्यंत नाही, तर शिवसैनिकांनी सुद्धा अलर्ट राहिलं पाहिजे. आपण सुद्धा या गोष्टीचा त्या ठिकाणी वेळी समाचार घेतला गेला पाहिजे. मी प्रत्येक पदाधिकाऱ्याला सांगतो की ही लढाई माझी वैयक्तिक नाहीये, तर कार्यकर्त्यांनी सुद्धा त्या गोष्टीचे अलर्ट राहून आपण संघटना कशी आपली वाढेल त्या पद्धतीने आपण काम करणार आहोत.
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.